शहाजी पाटील यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे. प्रचंड संपत्ती मिळवण्याचं काम राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पार्टीच्या बगलबच्चांनी या शहरात केलेलं आहे. सर्वसामान्य लोकांच्या मोक्याच्या जाग्यावरती आरक्षण टाकायची शहाजी बापू पाटील यांनी चुकीचे विधाने या ठिकाणी केलेले आहेत. की त्यांच्या 30 वर्षाच्या कारकिर्दीमधली झालेली विकास कामं आणि आमच्या कारकिर्दीत 5 वर्षातली विकास कामं याचा लेखाजोखा गांधी चौकामध्ये मांडूया. या सत्ता काळामध्ये यांनी काय केलं? माझं त्यांना आव्हान आहे, या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या एकाही कार्यकर्त्यानं किंवा शहाजी बापूंनी आवाज उठवला नाही. एक काम सत्ता काळात शहाजी बापूंच्या माध्यमातून या शहरात झालंय, एक काम त्यांनी दाखवावं. अजून आव्हान आहे, कधी एका व्यासपीठावर त्यांनी यावं. आमच्या विरोधामध्ये शहाजी बापू पाटील यांनी ब्रशब्द काढला नाही, ब्रशब्द. शास्तीकराच्या बाबतीत राज्य शासनाने एक जार या ठिकाणी काढला आणि ते जारनुसार शास्तीकरामध्ये जी आकारणी झालेली आहे आणि त्याच्यावरची जी व्याज आहे त्यासाठी शास्त्रीकरानं बाधित झालेल्या घरांचा प्रस्ताव नगरपालिकेमार्फत जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे जायचं आहे. जिल्हाधिकारी त्यामध्ये 50% सूट देणार आहेत आणि त्याच्यावरच्या ह्याच्यासाठी राज्य शासनाकडे जिल्हाधिकाऱ्यांनी प्रस्ताव या ठिकाणी पाठवायचे आहेत. राज्य शासन या ठिकाणी शास्तीकराच्या बाबतीमध्ये लोकांना दिलासा देण्याचं काम या ठिकाणी करत असताना की चुकीच्या पद्धतीनं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शहराचे अध्यक्ष शहाजी बापू पाटील यांनी चुकीचे विधाने या ठिकाणी केलेले आहेत. मुळामध्ये यांची या शहरातली आणि राज्यातली सत्ता गेल्यामुळे शहाजी पाटील यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे. कारण गेले 30 वर्ष या शहरामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पार्टीच्या कार्यकर्त्यांची या ठिकाणी सत्ता होती. त्या सत्ता काळामध्ये यांनी काय केलं की 30 वर्षापूर्वी हा या शहराचा विकास आराखडा व्हायला पाहिजे होता, परंतु हा विकास आराखडा करत असताना केवळ सर्वसामान्य लोकांच्या मोक्याच्या जाग्यावरती आरक्षण टाकायची, त्याची भीती दाखवायची आणि त्या जागा कवडीमोल किमतीला या ठिकाणी घ्यायच्या आणि त्या माध्यमातून प्रचंड संपत्ती मिळवण्याचं काम राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पार्टीच्या बगलबच्चांनी या शहरात केलेलं आहे. आणि या शहरातली सुद्धा जनता सुज्ञ आहे, त्यांना सुद्धा हे माहीत आहे. एवढंच नव्हे तर पारंपरिक विरोधक जे आहेत या शहरामध्ये त्यांच्या प्रत्येक प्रॉपर्टीवरती आरक्षण टाकण्याचं महापाप या लोकांनी या ठिकाणी केलेलं आहे. या शहरामध्ये ज्या दोन नामांकित शाळा आहेत, एक सद्गुरू आश्रमशाळा आणि दुसरी आश्रम islampur हायस्कूल, की या ठिकाणी गुणवत्तेचे विद्यार्थी या ठिकाणी ज्या शाळेतून निर्माण करतात त्या शाळेमध्ये आरक्षण टाकले गेले. या शाळेच्या मधोमध रस्ते काढले गेले. STP plant त्या ठिकाणी काढला गेला भुयारी गटर योजनेचा. आणि islampur हायस्कूलमध्ये सुद्धा शाळेच्या मधोमध दोन भाग करून त्या ठिकाणी रस्तेचा प्रस्ताव टाकला आणि त्या शाळेच्या सभोवताली गाळे त्या ठिकाणी गायांच्यासाठी जागा आरक्षित केली. हे महापाप कोणी केलं शहाजी बापू सांगू शकतील का? या ठिकाणी एक काम सत्ता काळात शहाजी बापूंच्या माध्यमातून या शहरात झाले, एक काम त्यांनी दाखवावं. कोणतं काम केले? कुठलेही काम करायचं नाही, बिनबुडाचे आरोप करायचे नाहीत. 5 वर्ष या शहरामध्ये आमची सत्ता होती, बहुमत त्यांचं होतं. प्रत्येक विकास कामाला विरोध करण्याचं काम यांनी या ठिकाणी केलेलं आहे. 5 वर्षात आमच्या विरोधामध्ये शहाजी बापू पाटील यांनी ब्रशब्द काढला नाही, ब्रशब्द. आणि नगरपालिकेचा कार्यकाल संपल्यानंतर ह्यांना आत्ता 2 वर्षानंतर सुचायला लागलं विरोध करायला ना आम्ही काय विकास कामं केली नाहीत हे सांगायला. माझं त्यांना आव्हान आहे की त्यांनी सुद्धा आव्हान दिलेलं होतं की त्यांच्या 30 वर्षाच्या कारकिर्दीमधली झालेली विकास कामं आणि आमच्या कारकिर्दीत 5 वर्षातली विकास कामं याचा लेखाजोखा गांधी चौकामध्ये मांडूया. आज तागायत त्यांनी त्यांचं आव्हान आम्ही स्वीकारलं, परंतु आमचं आव्हान त्यांनी कुठल्याही प्रकारचं स्वीकारलं नाही. अजून आव्हान आहे, कधी एका व्यासपीठावर त्यांनी यावं. राहिला प्रश्न या ठिकाणी शास्तीकराचा. 2.5 वर्ष त्यांचं सरकार त्या ठिकाणी होतं, का शास्तीकर रद्द केला नाही? का तो GR रद्द केला नाही? ह्यांचे हात कोणी बांधलेले होते का? शास्तीकराच्या बाबतीत या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या एकाही कार्यकर्त्यानं किंवा शहाजी बापूंनी आवाज उठवला नाही आणि शास्त्रीकर रद्द करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला नाही, लोकांना दिलासा देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला नाही. आम्ही आमचं सरकार असून सुद्धा या शहरामध्ये शास्त्रीकराच्या विरोधामध्ये 15 जाहीर सभा घेतल्या आणि राज्य शासनाकडे या ठिकाणी आम्ही पाठपुरवठा केला. पहिल्या टप्प्यामध्ये हा GR निघाला आणि काही प्रमाणात नागरिकांना या माध्यमातून दिलासा मिळालेला आहे आणि शास्त्रीय कर रद्द, पूर्णपणे रद्द होण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत प्रस्ताव राज्य शासनाकडे जाणार आहेत आणि त्या माध्यमातून या ठिकाणी या शहरातल्या आणि महाराष्ट्रातल्या जनतेला या ठिकाणी न्याय मिळणार आहे. आणि पिंपरी चिंचवडसारख्या महापालिकेला सुद्धा शास्त्रीय कर रद्द झालेला आहे आणि या ठिकाणी इस्लामपूर शहर असं सर्व नगरपालिका येणाऱ्या काही काळामध्ये शास्त्रीय कर रद्द या ठिकाणी होईल.